मनसर तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत असलेल्या बायपास रोड जवळील माउली हॉटेलमध्ये दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी टपरीत चोरी करत टपरीतील अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचं साहित्य चोरून नेलंय मनसर निगोटवाडी बायपास जवळ ज्ञानेश्वर नारायण मोरडे राहणार मोरडेवाडी यांचे माऊली हॉटेल असून हॉटेल समोर पाणटपरी देखील आहे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या हॉटेलच्या टपरीचा दरवाजा उचकटून अज्ञात चोरट्यांनी टपरीतील रुपये किमतीचं साहित्य चोरून नेलंय यापूर्वी देखील मोरडे यांच्या हॉटेल व टपरीमध्ये चोरी झाली होती त्यावेळी त्यांच्या हॉटेलमधील हॉटेलचे साहित्य चोरीस गेलं होतं त्यावेळी ही सर्व किराणा माल फ्रीज भांडी खुर्च्या टपरीतील परफ्यूम मायक्रोफायबर कपडे गाड्या सजावटीचं सामान झाडांच्या कुंड्या गार्डन पाईप चार्जिंग बल्ब मोबाईल चार्जर टेबल फॅन व्हीलचेअर काउंटर कोल्ड्रिंक्स बिस्किटे अगदी बिस्लेरी पाणी बॉक्स ब्लूटूथ स्पीकर दूधसुद्धा चोरून नेऊन लाखो रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला होता याबाबत मोर्डे यांनी पोलीस ठाण्यात तीनही वेळा तक्रार दाखल केली मात्र अद्यापही चोरट्यांचा शोध लागला नाही तीनही वेळा पै पाहुणे मित्रपरिवार यांच्याकडून पैसे गोळा करून हॉटेल व्यवसाय सुरू केला मात्र चोरटे वारंवार चोरी करत असल्यानं आता जगायचं कसं हा प्रश्न त्यांना पडलाय याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांना माहिती समजली असता त्यांनी हॉटेल व्यवसाय करणाऱ्या दाम्पत्याची भेट घेत त्यांना धीर दिला असून मंचर पोलीस स्टेशनने तपासाची गती वाढवून सदर चोरट्यांना लवकरात लवकर मुद्देमालासह पकडावं व दाम्पत्याला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तालुका संघटिका आता आमच्याच मोरडेवाडी या ठिकाणी मनसर बायपासला मोरडे यांचं माऊली हॉटेल आहे याची या वीस दिवसात तीन वेळा चोरी झाली प्रथमतः त्यांच्या हॉटेलची चोरी झाली त्यांनी एफ आय आर वगैरे नोंद केली होती पोलीस स्टेशनला परंतु आता पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांनी चौकशी करून तपास चालू आहे तो तपास चालू आहे अजून चोर मिळालेही नाहीत तरीही परत अजून दोन वेळा म्हणजे तीन वेळा चोरी त्यांची झालेली आहे पहिल्या वेळी फक्त त्यांचा गॅस शेगडी सिलेंडर वगैरे बाकीच्या भांडी गेली होती चोरीला आणि आता रविवारी जी चोरी झाली त्यामध्ये अगदी त्यांच्या फ्रीज सह सगळं चॉकलेटच्या बर्नीसह सगळं चोरीला गेलेलं आहे म्हणजे हे चोर स्थानिक आहेत की बाहेरून येऊन चोरी करणारे आहेत याचा पहिला तपास केला गेला पाहिजे या चोरीसाठी ज्ञानेश्वर मोर्डे हे स्वतः टपरीत झोपत होते परंतु त्या दिवशी रविवारी त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळं ते घरी गेले आणि त्याच दिवशी पुन्हा त्यांची चोरी झालेली म्हणजे हे कुठेतरी एक ते तपास ठेवूनच म्हणजे ही चोरी चोरी ही पूर्णपणे नियोजनबद्ध केलेली आहे आणि दुसरी गोष्ट आता त्या संदर्भात मी आपले मनसर पोलीस स्टेशनचे पी एस आपले फुगे साहेब असतील त्यांना मी कॉल केला तर त्यांच्या माहितीतून असं माझ्या निदर्शनास आलं की त्यांनी यांची एफ आय आर नोंदून घेतलेली आहे पोलीस तपास करत आहेत त्या, त्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे कालला सुद्धा त्यांनी त्या पंधरा मोटरसायकल्स पकडलेल्या आहेत परंतु स्थानिक लेवलची मोटरसायकल नाही आहे आणि त्यात जे चोर पकडले जातील त्या चोरांकडे जे साहित्य मिळेल त्यातील जर साहित्य यांचं काही असेल तर ते आम्ही यांना देऊ परंतु ते साहित्य मिळण्याच्या आधीच परत त्यांची तीन वेळा चोरी झालेली आहे त्या माध्यमातून मी त्यांच्याशी चर्चा केली असता साहेबांनी सांगितले की यांना जर संशय वगैरे असेल तर आमच्याशी संपर्क साधा म्हणजे त्यांची सहकार्याची भूमिका आहे परंतु त्यासाठी सुद्धा सेक्स सिक्युरिटी म्हणून कालपासून त्यांनी पेट्रोलिंगची गाडी पण चालू केली असं त्यांनी सांगितले परंतु माझं एक स्थानिक जनतेला पण एक आवाहन आहे मराठी माणूस जो जगतोय किंवा कष्ट करतोय त्याला कष्ट करून जगू द्या आप आपले हे दावे कमी करा ज्याच्या नशिबात आहे त्याला मिळणारच आहे जर कोणी जाणीवपूर्वक करत असेल किंवा त्रास देत असेल ते त्यांनी थांबवावं आणि एखाद्या सामान्य माणसाला जगण्यासाठी उर्मी द्यावी प्रत्येक वेळी जर तो प्र, चोरी होणार तो परत माल भरणार कुठून तरी कर्ज काढणार परत ते कर्ज फेडायच्या आधीच परत त्याची चोरी होणार आणि त्रास देऊन कमी म्हणजे जे आपण म्हणतो मराठी माणूस मराठी माणूस मराठी माणसाला आपण मराठी माणसाने ताकद द्या तो काम करतोय कष्ट करतोय त्याला प्रेरणा द्या त्याच्या मागे थांबा नसेल तुम्हाला काही त्याचं पटत किंवा त्याच्या काय तुमच्याशी वादविवाद असतील तर ते तोंडाने सांगा परंतु अशा पद्धतीने त्याचे नुकसान करू नका आणि त्याला पुन्हा उभं राहण्याची ताकद द्या एवढंच मी सांगते आणि थांबते जय हिंद जय महाराष्ट्र मी ज्ञानेश्वर मोड आहे माझं मनसरपाय बायपास मोडवाडी यामध्ये माऊली हॉटेल या नावाने पान स्टॉल आणि माझं हॉटेल आहे या ठिकाणी पहिल्यांदा एकवीस जुलै रोजी चोरी झाली होती त्यावेळेस माझा हॉटेलमधील टपरीमधील फ्रीज वगळता संपूर्ण हायव चोरीला गेला होता त्याच्यानंतर आत्ता सहा ऑगस्ट रोजी बाहेर तर कुंड्या वगैरे हो होत्या महेशच्या कुंड्या होत्या गार्डन पाईप वगैरे होते सुद्धा चोरून नेले आणि त्यानंतर आत्ता रविवारी म्हणजे अकरा तारखेला रात्री चोरट्यांनी पुन्हा एकदा फोडून टपरी मधील आत्ता यावेळेस फ्रीजसहित सर्व काही वस्तू चोरीस नेलेल्या आहेत मी दोन तू तिन्ही पण वेळेस पोलीस स्टेशनला कम्प्लेंट वगैरे केलेली आहे त्यांच्या एफ आय आरसुद्धा सुद्धा माझ्याकडे आहे त्यांची पोच पावती तरी सुद्धा त्यांनी तिन्ही वेळेस काही आत्तापर्यंत एक्शन घेतलेली नाही आहे त्यांनी त्यांच्या पद्धतीने चौकशी करावं अशी माझी विनंती आहे त्यानंतर आता मी सुरेखाईनं सांगितलं असं असं झालं आहे सामान्य कुटुंबावरती अन्याय होतो आहे त्यामुळे पोलिसांनी व्यवस्थित सहकार्य करावं आणि माझी चोरी लवकरात लवकर पकडून द्यावी अशी माझी विनंती आहे